नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar, वर्ग 12वी कला या शाखेतील विषय अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण निर्देशांक या प्रकरणातील आपल्याला निर्देशांकाची व्याख्या व वैशिष्ट्ये सविस्तरपणे अभ्यासायचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण निर्देशांकाची व्याख्या पाहूया. अर्थ व व्याख्या. भौगोलिक स्थान, वेळ या संदर्भात किंवा इतर वैशिष्ट्य म्हणजे उत्पन्न, व्यवसाय इत्यादीच्या सापेक्ष बदलासाठी किंवा बदलाचे प्रमाण दाखवण्यासाठी वापरले सांख्यिकी साधन म्हणजे निर्देशांक होय. म्हणजेच भौगोलिक स्थान, वेळ, इतर वैशिष्ट्ये, उत्पन्न या सर्व गोष्टीचा समावेश निर्देशांकामध्ये होतो असंही म्हणायला हरकत नाही. तर या अर्थासोबतच याची वैशिष्ट्येसुद्धा आपल्याला पाहायची आहे की काय वैशिष्ट्ये आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या निर्देशांकाची वैशिष्ट्ये पाहूया. निर्देशांकाची वैशिष्ट्ये. सर्वप्रथम निर्देशांक एक सांख्यिकी साधन आहे, म्हणजेच संख्या दर्शवणारे असं निर्देशांक एक साधन आहे, ज्या साधनाच्या सहाय्याने आपल्याला संख्या दर्शवली जाते असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर निर्देशांकाचा उपयोग हा आपल्याला सरासरी काढण्याचे एक महत्त्वाचं साधन म्हणजे निर्देशांक आहे. त्यासोबतच आपण या निर्देशांकाच्या सहाय्याने शेकडेवारी काढण्यासाठी सुद्धा याचा उपयोग आपण करतो. सरासरी काढायची असेल कुठल्या गोष्टीचं तर एक चांगलं साधन म्हणजे निर्देशांक आहे. त्यासोबतच कुठल्याही गोष्टीची शेकडेवारी काढायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपण शेकडेवारीसाठी निर्देशांकाचा वापर करत असतो.
त्यानंतर एक विशिष्ट काळात किंवा दोन भिन्न काळात, एखादी विशिष्ट काळ असेल किंवा दोन भिन्न काळ असेल किंवा भिन्न स्थान असेल किंवा एक किंवा जास्त संबंधीचे चलाचे जे काही मोजमाप आहे ते मोजमाप करण्यासाठी निर्देशांक या सांख्यिकी साधनाचा वापर होतो. म्हणजेच एका विशिष्ट काळात दोन भिन्न भिन्न काळ असतील, त्या भिन्न भिन्न काळ त्यासोबतच भिन्न स्थळ असेल, एक किंवा त्यापेक्षा जास्त चल असतील, ते मोजण्यासाठी सुद्धा निर्देशांक साधनाचा वापर होताना आपल्याला दिसून येते असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर जो निर्देशांकाचा एक चलाच्या सहाय्याने आपल्याला मोजमाप करता येते त्याला एकीकृत निर्देशांक असे म्हणतात. एकच चल जर आपण मोजलं तर त्याला एकीकृत निर्देशांक असं म्हणता येईल. या उलट निर्देशांक चलनाच्या गटापासून तयार केला जातो. जे काही त्याचे गट आहे त्या गटाच्या माध्यमातून या चलाची निर्मिती होताना आपल्याला दिसून येते. त्याला संयुक्त निर्देशांक असे म्हणतात. जो काही गटाच्या माध्यमातून तयार झालेला आहे त्या चलाला संयुक्त निर्देशांक असं म्हटल्या जाते. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य आहे, निर्देशांक हा चालू वर्षासाठी तयार केला जातो. म्हणजेच निर्देशांक हे दर जे चालू वर्ष असते त्या वर्षाकरिताच चालू केला जातो. त्यामध्ये त्या वर्षाचा पूर्ण लेखाजोखा असतो. या लेखाजोख्याच्या माध्यमातून निर्देशांकाचा वापर चालू वर्षासाठी वर्षाला तयार करण्यासाठी केला जातो, जेणेकरून त्या वर्षातील पूर्ण जो काही लेखाजोखा आहे तो तयार करण्यासाठी कुठलीही अडचण जाणार नाही, हा त्यामागचा उद्देश आहे. ज्या वर्षासाठी बदल मोजले जाते त्याला मूळ वर्ष असे म्हणतात. आता एखाद्या वर्षामध्ये जर बदल होत असेल तर त्याला मूळ बदल असं म्हटलं जाते, असंही म्हणायला हरकत नाही, कारण मूळ हे वर्ष म्हणता येईल. या मूळ वर्षामध्ये थोडाफार आपल्याला बदल झालेला दिसून येते. त्यानंतर मूळ वर्षा सातव्या नंबरचं जे वैशिष्ट्य आहे, मूळ वर्षाचा किमती निर्देशांक हा नेहमी 100 गृहीत धरला जातो. जो काही मूळ वर्षामध्ये निर्देशांक आहे त्याला गृहीत म्हणून 100 असे धरले जाते आणि त्यानुसार चालू वर्षाच्या मूल्याप्रमाणे मोजले जाते. म्हणजे मूळ वर्षामध्ये निर्देशांक 100 आहे असं धरून चालायचं आणि त्यानुसार चालू वर्षातील मूल्याप्रमाणे त्याचं मोजमाप करायचं, असं याचं मोजमाप होत असते. असं सुद्धा एक सातवं वैशिष्ट्य यामध्ये आपण पाहतो. त्यानंतर आठवं वैशिष्ट्य, अर्थव्यवस्थेच्या काळामध्ये जो काही बदल होतो तो बदल मोजण्यासाठी आपण ज्याचा वापर करतो तो म्हणजे निर्देशांक आहे. या निर्देशांकाच्या साहाय्याने आपल्याला जो काही काळात बदल झाला आहे तो बदल आपल्याला मोजता येतो आणि ते मोजण्यासाठी आपण निर्देशांकाचा वापर करतो, म्हणून त्याला आर्थिक क्रियाचे वायुमापन असे म्हटले जाते. या अर्थव्यवस्थेतील बदल मोजता येत असल्यामुळेच याला आर्थिक क्रियाचे वायू भारमापन असे म्हटल्या जाते असंही म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचे निर्देशांकाचे 8 वैशिष्ट्ये आपण पाहिली. त्यासोबत त्याची व्याख्या काय आहे याबाबत सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती पाहिली, जेणेकरून तुम्हाला या निर्देशांकाची वैशिष्ट्ये समजण्याकरता कुठलीही अडचण निर्माण होणार नाही आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून निर्देशांकाची जे काही 8 वैशिष्ट्ये आहे हे सविस्तरपणे अभ्यासता येईल असंही म्हणायला हरकत नाही. यानंतर या निर्देशांक या प्रकरणातील निर्देशांकाची व्याख्या आणि वैशिष्ट्य या घटकावर जो गृहपाठ विचारला जातो तो गृहपाठ पुढीलप्रमाणे आहे. गृहपाठ: निर्देशांकाचा अर्थ व वैशिष्ट्ये स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला या उपघटकावर विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकला तर तुम्हाला निर्देशांकाचा अर्थ आणि वैशिष्ट्ये नक्कीच लक्षात येईल. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि दिलेला गृहपाठ काळजीपूर्वक सोडवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.